आंधळं दळतंय, कुत्र पीठ खातंय! सिन्नर नगरपालिकेचा गलथान कारभार, जनतेस मनस्तापाचा भार. सिन्नर शहरातील नागरिकांचा पुन्हा एकदा संयम सुटला आहे. ऐन सणासुदीच्या काळात सिन्नरकरांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. 24 तास पाणी पुरवठा योजनेचे स्वप्न दाखवणाऱ्या नगरपालिकेचा कारभार पूर्णपणे गलथान ठरला आहे. जनतेचा रोष वाढत असून राजकीय रंग चढलेल्या टँकर व्यवस्थापनेबाबतही प्रश्न निर्माण होत आहे. सिन्नर नगरपालिकेच्या 24 तास पाणी पुरवठा योजनेची अवस्था आज अत्यंत बिकट झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आडात आहे पण पोहऱ्यात नाही अशी स्थिती झाली आहे. नागरिक म्हणतात, आंधळा दळतोय आणि कुत्रं पीठ खातंय. नगरपालिकेने सुरू केलेले टँकर हे पाणीपुरवठ्याचे साधन कमी आणि भावी नगरसेवकांच्या चमकोगिरीचे साधन जास्त ठरत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. दररोज पाण्यासाठी त्रास होतोय. टँकर येतो पण काहींच्या घरी पाणी पोहोचतं. 24 तास पाणी म्हणाले, पण आता 4 दिवसांनी सुद्धा नळात थेंब नाही. टँकरवर राजकारण सुरू आहे, अशा संतप्त भावना विशेषतः महिला भगिनी व्यक्त करताना दिसतात. 2000 KVA क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर वर्षातून एकदा ऑइल फिल्टरेशन व्हायला हवा होता. मात्र गेल्या 5 वर्षापासून ना देखभाल झाली ना कोणतीही नोंद ठेवली गेली. 65 कोटींची योजना आता 120 कोटींपर्यंत फुगली आहे. भ्रष्टाचाराच्या गर्तेत अडकलेली ही योजना नागरिकांच्या पाण्याच्या हक्कावर गदा आणत आहे. या पार्श्वभूमीवर भाजपाचे शिष्टमंडळ सजन सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली पाणीपुरवठा अधिकारी मेश्राम यांची भेट घेतली. या शिष्टमंडळात बाळासाहेब हांडे, मीराताई सानप, प्रमोद उगले, डॉक्टर दीपक श्रीमाळी, पोपटराव पगार, रामचंद्र रोडे, योगेश सानप आणि इतर कार्यकर्ते सहभागी होते. त्यांनी नागरिकांच्या समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सिन्नरकरांना त्यांच्या हक्काच्या पाण्यासाठी अजून किती दिवस प्रतीक्षा करावी लागणार, हा प्रश्न आज प्रत्येक नागरिक विचारत आहे. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे, राजकीय हस्तक्षेपामुळे जनतेला मनस्तापाचा भार सोसावा लागत आहे. आता पाहावे लागेल की सिन्नर नगरपालिका या समस्येला किती गांभीर्याने घेते आणि नागरिकांच्या नळातून पुन्हा पाणी कधी वाहते. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.